नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. माघ पौर्णिमा यात्रेनिमित्त जेजुरी गडावर शिखरकाठ्यांची भेट. महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा गडावर माघ पौर्णिमा यात्रा उत्सव सुरू आहे. या यात्रेनिमित्त राज्यातील विविध भागातून आलेल्या काठ्या खंडोबा मंदिरात देवभेट घेत असतात. खंडोबाच्या शिखराला या काठ्या लावल्या जात असतात आणि देवभेट घडून आणली जाते. आज गुरुवारी सकाळी अकरा वाजता संगमनेर येथील होलमराजाची काठी जेजुरी गडावर आली आणि शिखरभेट झाली. यानंतर दुपारी एक वाजता सुपे येथील खैरे आणि होळकरांची मानाची काठी जेजुरी गडावर आली. मंदिराच्या शिखराला ही काठी लावून देवभेट घेण्यात आली. यावेळी मल्हारी मार्तंड खंडोबा होलमराजा देवस्थान संगमनेरचे अध्यक्ष काटे महाराज यांचा सत्कार जेजुरी देवसंस्थांच्या वतीने विश्वस्त ॲडव्होकेट विश्वास पानसे यांच्या हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर या उत्सवाच्या निमित्ताने संगमनेरचे विद्यमान आमदार अमोलजी खताळ हे देखील या खंडोबा मंदिरामध्ये या सोहळ्यात सहभागी झाले होते. त्यांचाही सत्कार देवसंस्थांच्या वतीने करण्यात आला. यावेळी सुपे येथील शहाजी खैरे, आबा खैरे, शरद खैरे, भगवान खैरे, देवीदास भुजबळ, अमोल अपसुंदे, नवनाथ लांडगे, रामनाथ डिकळे व इतर, तसेच होळकर काठीचे मानकरी बबनराव बयास, मिलिंद माने, बाळू नातू, देवीदास बयास, सचिन नातू, सागर गोडसे या मानकऱ्यांचा व प्रमुख विश्वस्तांचा विश्वस्त अभिजित देवकाते, विश्वस्त विश्वास पानसे व विश्वस्त मंगेश घोणे, त्याचबरोबर पांडुरंग थरवे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने भाविक भक्त सहभागी झाले होते.